जैबुनीसा शेख. राजकारणातला र ही माहीत नसलेल्या जैबुनीसा हिची होतेय चर्चा. कोण या जैबुनीसा शेख? कुठून आल्या? अचानक या महिलेचं नाव राजकारणात ऐकायला येऊ लागलं वगैरे वगैरे चर्चा सुरू झाल्या. जैबुनीसा शेख म्हणजे सत्तेतील संघटनेकडे न जाता सत्ताविरोधी मूळ संघटनेकडे राहण्याचा मानस. पती हमीद शेख यांनी जंगलतोड टिकाऊ व टाकाऊ लाकडांचा ठेकेदार म्हणून आपला व्यवसाय सुरू करून हळूहळू इस्टेट प्रॉपर्टी ब्रोकरच्या कामाचाही जम बसवला. हे सर्व होत असताना जैबुनीसा यांनी एकीकडे समाजसेवेची वाट धरली. सर्वात अगोदर महाराष्ट्र मुस्लिम पुरोगामी संघटनेमध्ये कार्यकर्ता ते राज्य संपर्क प्रमुख पर्यंत काम पाहिले. महाराष्ट्र राज्य मुस्लिम फ्रंटच्या कोकण डिव्हिजन अध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत. तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथून सासरी कर्जत येथे आल्याने माहेरकडील समाजसेवेची जबाबदारी सांभाळत ठाणे जिल्हा रहिवासी एकता मंच च्या रायगड जिल्हा अध्यक्ष तसेच स्थानिक पातळीवर जैबुनीसा महिला बचत गट, राधिका महिला बचत गट अशा वेगवेगळ्या रोजगार व्यवसाय उत्पन्न करणाऱ्या योजनाही राबवल्या. अशा प्रकारे समाजसेवा करीत असताना शिवसेनेत प्रवेश करून अल्पावधीतच कर्जत खालापूर विधानसभा अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून काम करत असताना शिवसेना फुटीनंतर शिवसेना उबाठामध्ये अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षाची जबाबदारी आली. तिथेही जैबुनीसा यांनी आपल्या कामाची चांगलीच छाप पाडली. शिवसेना फुटीनंतर राष्ट्रवादीमध्येही फूट पडली. थोड्याच अवधीत जैबुनीसा शेख यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा कर्जत येथे म्हणजे पती हमीद शेख यांच्या तालुक्यात झाला. मात्र या प्रवेश सोहळ्यामुळे खऱ्या अर्थानं जैबुनीसा यांनी आपली ताकद दाखवल्याने अनेकांना धक्का बसला. खोपोलीतील पाचशेपेक्षा जास्त कार्यकर्ते व मतदारांच्या गाड्यांचा ताफा कर्जत येथे पोहोचल्यानंतर खोपोली खालापुरातील जैबुनीसा यांची ताकद कर्जतकरांनाही दिसून आली. पंधरा डिसेंबर रोजी अनेक सामान्यातील सामान्य ते सर्वांना उपयोगी पडणाऱ्या लोककल्याणकारी योजना राबवून वाढदिवस साजरा करणाऱ्या जैबुनीसा शेख यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bureau report, Raigad, Loksevak news.